ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खासदार संजय मंडलिकांना संग्रामसिंह कुपेकर यांचा थेट विरोध. गडहिंग्लज तालुक्यातील भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना संग्रामसिंह कुपेकर यांनी बोलताना संजय मंडलिकांना तीव्र विरोध दर्शवला.
नाही, ते झालं. निधी हा सोडून द्या बाजूला, ते निधी निधी ती येतच नाही तर निधी हा कुठला? त्याच्यामुळे तुम्ही फडणवीस साहेब आणि सीएम साहेबांच्या कानावरती घाला की हिथं उमेदवार बदला, वेळ अजून गेलेली नाहीये. उद्याच्या दृष्टीनं जर काय दगाफटका झाला तर आमच्या डोक्यात खापर. आम्ही तुम्हाला सांगायला जरी आलो तरी तुम्ही मतदान करणार हे मलाही माहिती आहे. हे खरं काय खोटं आहे? चर्चा नाही, मी जी मतकरी साहेब जी चर्चा आहे तीच मी बोलायला लागलोय, उघड बोलायला लागलोय. आणि इथं बोलत नाही आणि कुठं बोलायचं तिथं पण बोलणार आहे. कारण एक आहे, समाजामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर तुम्हाला समाजाचं देणं द्यावं लागतं, समाजाच्या हिताची कामं करावी लागतात, विकास कामं करावी लागतात आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला लोक स्वीकारतात. ही एक सिस्टीम आहे आणि त्या सिस्टीम मध्ये हे कुठंच बसले नाहीत. त्यामुळं एक तर हे विद्यमान नको. जो कोण कमळाचा उमेदवार येईल, जो कोण येईल ते कोणी असू देत, कमळाचा जो कोण, संतोष तेली तुम्ही जरी असलात तरी तुम्हाला ताकदीने निवडून द्यायची भूमिका जिल्हा घेईल. हे हे कमळाचा पाहिजे एवढी भावना आमची <laughs> तुम्ही वरिष्ठांच्या पर्यंत आमची पोचवा. हे सर्वांचं म्हणणं आहे ना, काय माझं एकट्याच आहे? एवढी विनंती या निमित्ताने करतो. एक अतिशय चांगलं कुटुंब आपलं या पूर्व परिसरात, पूर्व भागामध्ये तयार झालेलं आहे आणि या पूर्व भागाच्या माझी एकच परमेश्वराकडे कळकळीची विनंती आहे की हे कुटुंब जे भारतीय जनता पार्टीचं तयार झालेलं आहे याला कुठे दृष्टी लागू देऊ नका, याला कुठे नजर लागू देऊ नका. लोकसभेचा उमेदवार कोण आहे, विधानसभेचा उमेदवार कोण आहे, काय बसलं
जरी दगाफटका झाला आणि तेच आमच्या डोक्यावर बसणार असलं तरी एक बायपास तयार ठेवा, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आम्ही जाणारच नाही.
बघा, तो आता पक्षश्रेष्ठ निर्णय घेतील, जिल्ह्याचे जिल्ह्याचे वरिष्ठ नेते मंडळी तो निर्णय घेतील. पण माझ्या भावना ज्या काय मनात होत्या, एक कार्यकर्ता म्हणून, छोटासा कार्यकर्ता म्हणून मी समोर मांडलेल्या आहेत. उद्याच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कोण उमेदवार येईल, लोक विधानसभेला कोण, पक्ष घट्ट आहे. मी काय करायचं, भाऊनी काय करायचं, अनिताताईंनी काय करायचं, जयश्रीताईंनी कुठे निवडणूक, हे सगळं ठरलेलं आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये आठवत आहे, जुनी जुनी जाणकार मंडळी असतील, एखादी उमेदवारी मागायची असेल तर नेत्यांच्याकडे दोनशे तीनशे पाचशे लोक घेऊन जायचं, मातांना शक्ती प्रदर्शन, घोषणा द्यायच्या.
तुमच्यात नाही,
सांगतो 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 घोषणा घोषणा द्यायच्या विजयराव संजय, घोषणा द्यायच्या की ह्या ह्या उमेदवार विजय मगदूमला उमेदवारी मिळालीच पाहिजे. मांडी घालून बसायचं, सगळे विजयरावाने सगळे केलेलं असते. त्यामुळे ते आता ती जी दोनशे तीनशे माणसं असतात ती आपण नेत्याकडे घेऊन जायचो. आता तशी परिस्थिती नाही आहे. त्यांची दोनशे तीनशे माणसं आपल्या भोवती नाहीत, आपल्या भोवती नाहीत. पक्ष संघटना कशी चालली, लोकांची मानसिकता काय, हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचलं आहे. कुठं जरी गेला तर पक्ष आपला खूप मोठा आहे. अधिक वेळ न घेता उद्याची निवडणूक ही आपल्या देशाच्या हितासाठी असणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी ही निवडणूक असणार आहे आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना पुन्हा सीएम करण्यासाठी ही निवडणूक असणार आहे. नरेंद्र मोदीजींनी या परिसरामध्ये अनेक विकासाची कामं केलेत. व्यक्तिगत कामं मी फक्त दोनच उदाहरणं देईन. जलजीवन मिशन, हे जलजीवन मिशन जे सुरू केलं हे ग्रामीण भागातल्या माता भगिनींच्या डोक्यावरची आणि कमरेवरची घागर खाली ठेवून प्रत्येकाच्या घराच्या दारामध्ये स्वच्छ आणि मुबलक पाणी देण्याची भूमिका ही नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या जलजीवन मिशन अंतर्गत केलेली आहे. मनापासून मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि दुसरं, नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या ग्रामीण भागातल्या माता भगिनी जे संध्याकाळी शेतात आल्यानंतर जे चूल पेटवून जो धुराच्या समोर बसायचे जेवण करण्यासाठी, एक सिगरेट ओढली तर काय होतंय आपल्याला माहिती आहे. आणि जेव्हा संध्याकाळची एक तास जरी आमची माता भगिनी चुलीसमोर बसली तर त्याच्यामुळे कॅन्सरचे प्रमाण किती वाढलं असेल हे सुद्धा आपण अभ्यास करण्यासारखं आहे. त्याच्यामुळे ती चूल बंद, चुला चुलीचा धूर बंद करण्याची भूमिका गॅस देऊन घरपती नरेंद्र मोदी साहेबांनी क्रांती केली. त्याबद्दल माता भगिनीच्या मनामध्ये निश्चितपणानं नरेंद्र मोदी आहेत. असे दोन क्रांतिकारक असे अनेक निर्णय घेतले गेले, तर प्रामुख्याने जे ग्रामीण भागासाठी उपयुक्त ठरले हे दोन क्रांतिकारक निर्णय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत. उद्या भविष्य काळामध्ये आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांच्या हातामध्ये तिसऱ्यांदा पुन्हा हा देश द्यायचा आहे, अतिशय सुरक्षित पद्धतीने द्यायचा आहे, पुढची दिशा ठरवण्यासाठी द्यायचा आहे. आणि हे ठरवण्याचं काम उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपण पुन्हा या पंतप्रधान करूया, एवढी विनंती या निमित्ताने करतो.